Kirloskar नाव घेतलं की लगेच डोळ्यासमोर येतं मेहनतीचं आणि यशाचं जबरदस्त स्टोरी. गोष्ट आहे 1901 सालची. पुण्यातलं एक साधं कुटुंब आणि त्यातला धडपड्या तरुण लक्ष्मणराव किर्लोस्कर. सायकल रिपेअरिंगचं छोटंसं दुकान चालवत होता, पण डोक्यात मोठं स्वप्न, काहीतरी आपलं मोठं आणि उपयोगाचं बनवायचं. 1910 मध्ये त्यांनी लोखंडी नांगर तयार केलं. गावकऱ्यांनी सुरुवातीला टिंगल केली, पण नांगर एकदम हिट झालं. शेतकऱ्यांनी डोक्यावर घेतलं. सांगलीजवळ किर्लोस्करवाडी वसवली. तिथं pump sets, diesel engine, generator तयार होऊ लागली. पुढे शांतनुराव किर्लोस्कर यांनी वारसा पुढे नेला, तंत्रज्ञान आणलं, पंप मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जागतिक दर्जा मिळवला. आज Kirloskar group pump, diesel engine, compressor आणि लोखंड उत्पादनात आघाडीवर आहे. बाजार मूल्य 40,000 कोटीहून अधिक, जगभरात दबदबा. किर्लोस्करांनी दाखवून दिलं, मेहनत, जिद्द आणि गुणवत्तेचं बळ असेल तर मराठी माणूस व्यवसायातही मोठं यश मिळवू शकतो.